नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या गणेश बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये. म्हणजेच आज दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण हिंगोली जिल्ह्यातील रियल तुरीचे बाजारभाव आजचे काय आहेत ते बघणार आहोत. तर चला शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोजचे जे बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर चला मग शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू. तर चला शेतकरी मित्रांनो, त्या तिकडे हराशी चालू झालेली आहे.
हा बारा को त्र्याण्णव, हा त्र्याण्णव, हा त्र्याण्णव, हा त्र्याण्णव, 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 पाच, पच्चीस, तीस, पचास, पचपन, चौऱ्याण्णव, चौऱ्याण्णव, पाच, पच्चीस, तीस, चाळीस, पैंतालीस, पचास, पचपन, साठ, पैंसठ, सत्तर, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर, अस्सी, पचासी, नव्वद, पंच्याण्णव, पाच, दस, पंधरा, वीस, पच्चीस, तीस, पैंतीस, चाळीस, पैंतालीस, पचास, पचपन, साठ, पैंसठ, सत्तर, पंच्याहत्तर, अस्सी, पचासी, नव्वद, पंच्याण्णव, शहाण्णव, पाच, दस, पंधरा, वीस, सत्त्याण्णव, सत्त्याण्णव, पाच, पच्चीस, तीस, पचास, पचपन, पंच्याहत्तर, अस्सी, पचासी, पचासी, सत्त्याण्णव, पचासी, हा सत्त्याण्णव, पचासी, हा सत्त्याण्णव, पचास दादा, हा किंमत वीसी, हा इकडे.
काय भाव लागला हो मामा तुरीला?
नऊ हजार सातशे पंच्याऐंशी.
कोणत्या गावचे तुम्ही? खरबी का? पाहू द्या पट्टी, पाहू द्या. तर बघा शेतकरी मित्रांनो, या तुरीला भाव लागलेला आहे नऊ हजार सातशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. तुरीची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आज हिंगोली मार्केटमध्ये तुरीला जास्तीत जास्त भाव मिळत आहे नऊ हजार सहाशे रुपयापासून ते नऊ हजार सातशे साडेसातशे रुपयापर्यंत आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे नऊ हजार नऊ हजार तीनशे पस्तीस रुपये. आणि शेतकरी मित्रांनो, तुरीची क्वालिटी चांगली असेल म्हणजेच तुरीची जात चारू असेल तर नऊ हजार नऊशे ते दहा हजार रुपयापर्यंत असा आज हिंगोली मार्केटमध्ये तुरीला भाव चालू आहे. तुरीची आवक आलेली आहे दोन हजार क्विंटलची.
तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.